नमस्कार, shreeswamisamarth सर्वांना. आज श्रावण महिन्यातील दुसरा श्रावणी सोमवार आहे आणि आज आपल्याला आपल्या घरातली अलक्ष्मी बाहेर काढण्यासाठी, घरात लक्ष्मीने प्रवेश करण्यासाठी, घरातील सर्व वास्तुदोष, निगेटिव्ह ऊर्जा बाहेर निघून जाण्यासाठी, घरातल्या सर्व अडचणी बाहेर निघून जाण्यासाठी, घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा बाहेर जाण्यासाठी अत्यंत प्रभावी असा उपाय हा संध्याकाळी करायचा आहे. श्रावण महिना हा भगवान शिवाला समर्पित आहे आणि प्रत्येक सोमवारी आपल्याला महादेवांची विधिवत पद्धतीने पूजा करायची आहे. दुसऱ्या श्रावण सोमवारी शिवामूठ ही तीळ आहे. आपल्याला पांढरे तीळ हे महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. आता संध्याकाळी तुम्हाला हा उपाय सहा वाजेनंतर करायचा आहे. सहा वाजेपासून नऊ ते दहा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकतात. तुमच्या घरात जर का भांडणे, क्लेश, वाद विवाद होत असतील, कुठल्याही चांगल्या गोष्टी होत नसेल, पैसा टिकत नसेल, कर्जबाजारी होत असाल, आजारपण येत असेल तर ह्या सर्व गोष्टी घरात साठून असलेल्या निगेटिव्ह ऊर्जेमुळे होत असतात. त्याचप्रमाणे घरात असलेल्या वास्तुदोषामुळे देखील होत असतात. त्याचप्रमाणे बाहेरच्या लागलेल्या नजरबाधेमुळे देखील होत असतात. तर जर का आपण अशा विशिष्ट दिवसाला काही उपाय केले तर बघा, हे उपाय आपल्याला शंभर टक्के रिझल्ट देऊन जातात. म्हणून आपल्याला अशा विशिष्ट दिवशी हा उपाय करायचा आहे. श्रावणातील दुसरा सोमवार आहे आणि आपल्याला संध्याकाळी एक मातीची पंती किंवा भांडं घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्या घरात असलेला कोणताही कापूर तुम्ही घेऊ शकतात. भीमसेनी कापरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा ही खेचून घेण्याची, शोषून घेण्याची ताकद ही जास्त असते. त्यामुळे असे उपाय करताना आपण भीमसेनी कापूर आवर्जून वापरावा. भीमसेनी कापूर घेतल्यानंतर आपल्याला एक दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे. या मातीच्या भांड्यात भीमसेनी कापूर किंवा इतर कोणताही कापूर घ्या, यात एक दालचिनीचा तुकडा टाका आणि तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये बसायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक छोटी डिश, प्लेट देखील घ्यायची आहे. या डिशीमध्ये तुम्हाला ही पंती किंवा ज्या भांड्यात तुम्ही ह्या वस्तू प्रज्वलित करणार आहात ते भांडं ठेवायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला कापूर टाकायचा, त्यावर दालचिनीचा तुकडा ठेवायचा आणि हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला बसायला आसन घ्यायचं आहे आणि देवघरासमोर तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या घराच्या जेवढ्याही खिडक्या, दरवाजे असतील ते तुम्हाला उघडे करून ठेवायचे आहे. हा प्रज्वलित केलेला कापूर तुमच्या घरात सर्वत्र फिरवून आणायचा आहे. जेवढे रूम असतील तेवढ्या रूममधून हा कापूर फिरवून आणायचा आहे. यामुळे घरात असलेले सर्व वास्तुदोष, निगेटिव्ह ऊर्जा हा कापूर खेचून घेण्याचं काम करतो, शोषून घेण्याचं काम करतो. यानंतर पुन्हा तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे आणि तुम्हाला महामृत्युंजय मंत्र या मंत्राचं तुम्हाला जप करायचा आहे किंवा तुम्ही यूट्यूबला लावून द्या आणि ते तुम्ही श्रवण करू शकतात. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे.
श्रावण सोमवार असल्यामुळे आपल्याला या मंत्राचाच जप करायचा आहे. यामुळे तुमच्या घरात असलेली सर्व बाधा, निगेटिव्ह ऊर्जा हा कापूर खेचून घेण्याचं काम करेल. त्याचप्रमाणे दालचिनीचा तुकडा हा माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करतो आणि घरात असलेली अलक्ष्मी सर्व ही खेचून घेण्याचं काम करत असते. यानंतर हे संपूर्ण जळून झाल्यानंतर तुम्हाला हे निर्मल्यात टाकायचं आहे. जर का याच्यामध्ये काही दालचिनीचा तुकडा शिल्लक राहिला असेल तर तुम्हाला हे सर्व एका झाडाखाली निर्मल्यामध्ये टाकायचं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला आज दुसऱ्या श्रावण सोमवारी हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या घरात असलेल्या अडचणी नष्ट होतील, वास्तुदोष नष्ट होतील, निगेटिव्ह ऊर्जा ही नष्ट होईल आणि लक्ष्मी येण्याचे मार्ग हे तुमचे मोकळे होतील. असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. कोणतेही उपाय करताना ते तुम्ही पूर्ण श्रद्धेने, भावनेने करत जा. जर का तुम्ही कुठलेही उपाय पूर्ण भक्तिभावाने केले तर बघा याचे रिझल्ट हे आपल्याला लवकर मिळतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.